महाराज्य टी पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाणा विधानसभेच्या जागेवर महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेने दावा ठोकला आहे बुलढाणा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस सोबत राहिलेला आहे आजच्या परिस्थितीमध्ये बुलढाणा विधानसभेवर काँग्रेसचीच जागा आहे आणि या ठिकाणी बराच वेळ काँग्रेसचा आमदार राहिलेला आहे बुलढाणा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार निवडून येऊ शकतो कारण बुलढाणा विधानसभेत काँग्रेसची ताकद जास्त आहे ग्राउंड लेवलवर सर्वात जास्त काँग्रेसचे संघटन व कार्यकर्ते सर्वात जास्त आहेत त्याचे उदाहरण लोकसभेत काँग्रेसने दिलेले लीड आहे असे म्हणत बुलढाणा विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असे काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष संजय राठोड म्हटले आहेत तर प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या वेळी असा आग्रह करतो धरू द्या त्यांना आग्रह आम्ही बुलढाणा विधानसभेवर आग्रह धरला आहे बुलढाणाला आमचे आमदार होते एखादा गद्दार निघाला तर बुलढाणा सोडला की काय बुलढाणा शिवसेनेचा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा बुलढाणा आहे असा शब्दात शिवसेनेचे नेते खासदार अरविंद सावंत यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे बघा असं आहे की एक एक जागा ही आता महत्वाची आहे कारण महाविकास आघाडीचं शासन महाराष्ट्रामध्ये येणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि बुलढाणा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच काँग्रेसच्या काँग्रेसच्या सोबत राहिलेला मतदारसंघ आहे बुलढाणा मतदारसंघात कधी काँग्रेसचा आमदार राहिला कधी शिवसेनेचा आमदार राहिला परंतु आजच्या परिस्थितीमध्ये बुलढाणा मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडून नूर येऊ शकतो कारण काँग्रेस पक्षाची ताकद ही बुलढाणा विधानसभेमध्ये सर्वात जास्त आहे त्याचं उदाहरण म्हणून लोकसभेमध्ये आम्ही जो लीड दिला ते तुम्ही बघू शकाल आणि ग्राउंड रिपोर्ट वर जाऊन चेक केलं तर सगळ्यात जास्त संघटन आणि सगळ्यात जास्त कार्यकर्ते हे काँग्रेस पक्षाचे बुलढाणा मध्ये आहेत त्यांनी त्यांनी जागा मागावा त्याचा त्यांचा प्रश्न असतो परंतु ही जी जागा आहे ही जागा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही आहोत कारण ही जागा काँग्रेस पक्षाची जागा आहे इथे आमचं संघटन मजबूत आहे अशी मागणीकडे केली अशी मागणी पक्षाकडे झालेली आहे याच्याबद्दल सर्व जितके आमचं हायकमांड आहे ते सगळे हायकमांड याबद्दल कन्व्हिन्स आहे की ही जागा कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही दरम्यानच्या काळात जे थोडाफारीचे राजकारण झाले त्याच्यामुळे बुलढाणा विधानसभेवर शिवसेनेची ताकद कमी झाली असं म्हणताय तुम्ही बघा असं आहे की शिवसेनेमध्ये कार्यकर्ते होते परंतु स्थानिक आमदारांनी बंडोखोरी केली ते लोक दुसरीकडे चालले गेले आणि त्यांच्यासोबत बरीचशी शिवसेना सत्तर ऐंशी टक्के शिवसेना ही त्यांच्यासोबत चालली गेलेली आहे त्याच्यामुळं ग्राउंड लेवलची रियालिटी तुम्ही तपासा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे की ग्राउंड लेवलवर कोणत्या पक्षाची ताकद जास्त आहे निश्चितपणे या ठिकाणी काँग्रेस पक्षाची ताकदी जास्त असल्यामुळे ही जागा आम्ही काँग्रेसकडेच ठेवणार आहे याच्यामध्ये कुठेही दुमत असल्याचं कारण नाही काँग्रेसकडे अनेक उमेदवारांनी जागा मागितली आपण हो सगळेच इच्छुक आहोत इच्छुक सगळ्यांनी राहिलंच पाहिजे जेव्हा पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचं प्रामाणिकपणे काम करण्याचं काम सगळे कार्यकर्ते करतील हो मला सांगा निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष असा आग्रह धरतो ना त्यांना आग्रह धरला म्हणून काय झालं आम्ही आग्रह धरला आमच्या जिल्हा म्हणून संपर्क आणि आग्रह धरलेला आहे बुलढाण्याचा मी आज आलोय बुलढाण्याच्या मोर्चाला आलोय बुलढाण्यात आमचे आमदार अस कायम होते एखादा गद्दार निघाला म्हणून बुलढाणा सोडलं की काय आम्ही बुलढाणा आमचं आहे शिवसेनेच आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा बुलढाणा एवढा लक्षात ठेवा त्या पक्षाचा आमदार व्हायला पाहिजे बुलढाणा जिल्ह्यातील पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहतात निर्भीड स्वराज्य